हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हा दिवस मावळायच्या आधीचा व्हिडिओ आहे. पाहू शकता किती छान वातावरण होतं. वातावरणात एक वेगळीच प्रसन्नता होती, एक वेगळीच गोडवा होता. खूप छान वाटत होतं. एकदम मनाला मनाला थंड गोडवा देणारं वातावरण होतं. छान असं मंद वारं सुटलेलं होतं. खूप छान वाटत होतं. आणि हे पाहू शकतात तुम्ही, पुणे नगर हायवे असल्यामुळे रस्त्यावर किती ट्रॅफिक होती रोडवर, ते तुम्हाला मी दाखवत आहे. आणि दिवस मावळाच्या आधी खूप ट्रॅफिक असते, दिवस मावळल्यानंतर पण खूप ट्रॅफिक असते. म्हणजे जसं चार वाजता, साडेचार वाजता तसं त्या रोडला खूप ट्रॅफिक असते. इथे मी सकाळी भेटलेली आहे तुम्हाला डायरेक्ट. तर आज अमावस्या आहे. अमावस्या असल्यानिमित्ताने मी घर पुसणार आहे. तसं तर मी रोजच पुसते, पण रोज ह्या गोष्टीचा वापर करत नाही घर पुसण्यामध्ये. तर माझ्याकडे खडे मीठ होतं, ते खडे मीठ टाकत आहे मी पाण्यामध्ये, घर पुसायच्या बादलीमध्ये. आणि हळद, लिंबू आणि गोमूत्र या चार गोष्टीचा वापर करणार आहे मी घर पुसण्यासाठी. हे पहा, गोमूत्र पण टाकत आहे. गोमूत्र हे मी गावावरून आणलेलं होतं, बाटलीतनं मागवलेलं होतं, ओरिजिनल आहे. आणि हळद, हळदीचा वापर खूप छान असतो, म्हणजे अमावस्या पौर्णिमेला लक्ष्मी मातेला प्रिय असते. आणि इथे लिंबू पिळत आहे. लिंबू माझ्याकडे चिरून ठेवलेले होते पहिलंच, कारण की मी थोडंसं लहान मुलांना पण असं म्हणजे अमावस्या पौर्णिमा असली की पाण्यामध्ये लिंबू वगैरे टाकून आंघोळ घालते. आंग लिंबू मीठ टाकून पाण्यामध्ये आणि गोमूत्र टाकून आंघोळ घालते मुलांना पण. त्याच्यामुळं मग ते आधीच चिरून ठेवलेले होते लिंबू, त्याचा वापर करत आहे मी पाण्यामध्ये. आणि त्याच पाण्याने मी स्वच्छ घर पुसून घेणार आहे. मी खरं सांगू का, हे फिनेल वगैरे ह्याच्यापेक्षा खूप छान असं घर पुसण्यासाठी लिक्विड तयार होतं. ह्याचं लिंबू वगैरे असल्यामुळं बॅक्टेरिया पण मरतात आणि शिवाय नेगेटिव्हिटी पण दूर होते. हे दोन कारणं आहेत याच्यामुळे मग. आणि खूप छान असा लिंबाचा फ्रेग्रन्स पण येतो घर पुसण्यातून, त्याच्यामुळे याचा वापर करते मी.
अमावस्येच्या दिवशी भरपूर अशा सेवा केल्या जातात, जसं की कुलदेवीची सेवा करतात, परत श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवीवर कुंकुमार्चन करतात, पितरांची सेवा करतात, पितरांचं होम हवन करतात, भरपूर अशा सेवा केल्या जातात. त्यावेळेस श्रीसुक्त आपले कुलदेवीचा आपण कुलाचार करतो, देव देव वगैरे पुजतो, परत मंगलकलश भरला जातो, घरात कव कवाळं बांधलं जातं. भरपूर अशा म्हणजे आज गोष्टी करतात नाही का, छान छान म्हणजे देवीच्या देवाशी रिलेटेड अशा भरपूर गोष्टी करतात. पण आपल्याकडे आज ते म्हणजे लहान मुलं असल्यामुळे आपल्याला तेवढं पॉसिबल होत नाही. तेवढं जेवढं मला पॉसिबल होतं तेवढं मी करते. म्हणजे घर पुसणे, देव देव वगैरे चमकवणे स्वच्छ एकदम, देव पुंजणे, परत मंगल कलश भरणे, ह्या सर्व गोष्टी करते. पण असं म्हणजे डीपमध्ये होत नाही, असं पितरांचं होम हवन वगैरे असं करत नाही. फक्त आपण जे घरात नैवेद्य बनवतो स्वयंपाक, ते नैवेद्यामध्ये ठेवते, देवाऱ्यावर पण ठेवते आणि वर पितरांना पण ठेवून येते, तेवढंच करते. पण असं डीपमध्ये करत नाही मी. जे नित्यसेवेच्या पुस्तकात लिहिलेलं आहे पितरांचं ते तसं नाही करत मी. ते प म्हणजे ती सेवा करत नाही मी. डायरेक्ट फक्त नुसतं ने नैवेद्याला नैवेद्य नेऊन ठेवते पितरांच्या नावाने वर, आणि बाकीचं जे आहे आपलं देवपूजा वगैरे तेच करते रेग्युलरची. परत उंबरट्याला लेपन वगैरे करते, एवढंच साधं सिंपल असं करते मी, जास्त करत नाही, कारण की लहान मुलं असल्यामुळे मला पॉसिबल होत नाही ते तेवढं करणं डीपमध्ये. तर कुंकुमार्चन करते कधी कधी, म्हणजे जसं मला वेळ भेटेल तसा करते, कधी सकाळी करते, कधी नंतर दुपारी पण करू शक करते, जसा वेळ भेटेल तसा मी करते कुंकुमार्चन. असंही म्हणजे सकाळीच करावं म्हणून असं क ठरत नाही बरं का. जसं मला वेळ भेटेल, जसं मला मुलं सवड देशी देतील तसं मी करत असते ते. आतलं माझं घर पुसून झालेलं आहे. आता बाहेरचं घर पुसणं म्हणजे एक टास्क आहे, कारण की बाहेर मुलं खेळत आहेत आणि मी बाहेर पाण्याची बादली ठेवली की ती त्यात पटकन हात बुडवायला येतात. त्याच्यामुळे मला मग ती बादली बाहेर उचलून पटकन बाहेरच्या भिंतीवर ठेवावी लागेल, मग नंतर पुसावं लागेल घर. भरपूर असा म्हणजे टास्क असल्यासारखं आहे. लहान दोन लहान मुलांना घेऊन ही घरातली सर्व कामे करणे म्हणजे एक टास्कच आहे. इथे पहा, मी सर्व सेवा करू शकत नाही, कारण की दोन लहान मुलं आहेत, त्यांनाही सांभाळायचं, परत घरातली कामं करायचं, परत मग सेवा म्हटल्यावर भरपूर असा लोड होतो. जेवढी सेवा माझ्याने पॉसिबल आहे तेवढीच सेवा मी करते. इथे मी आता शेगडीची पूजा करायला आले. डायरेक्ट शेगडीची पूजा करणार आहे, कारण की आता मला कुकर लावायचा होता. मुलांना मुलांना खूप भूक लागलेली होती. दिवस म्हणजे सकाळी साडेदहा वाजता त्यांनी थोडंसं खाऊ खाल्लेलं होतं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्यावर तर ऑब्वियसली त्यांना भूक भरपूर लागते. त्याच्यामुळे मग ठरवलं की नाही का आता आधी शेगडीची पूजा करून घेऊ, नंतर मग आपण बाकीचे सर्व कामं करावं, म्हणून आधी मी इथे शेगडीची पूजा कराय करत आहे. आणि शेगडीला फुलं म्हणजे मी आज फुलवाल्याकडून फुलंच आणले नाही, जे जा दारामध्ये अवेलेबल होती तीच फुलं घातलेली आहेत.
आणि अपराजिताची निळी पांढरी फुलं भरपूर आली होती, तीच मी देवाला पण वापरणार आहे. मी आता जाणार नाही आहे फुलवाल्याकडे फुलं आणायला, कारण की मुलांना आधी खाऊ वगैरे घालायचं आहे, तिथून पुढं मग पाणी वगैरे आणायचं आहे प्यायचं, भरपूर कामं होती. त्याच्यामुळं मग मी म्हणलं जाऊ दे, जेवढे आपले दारात अवेलेबल आहेत तेवढे आणूया, घालूया फुलं देवांना आणि उद्या आणता येईल चट, उद्या गुरुवार पण आहे म्हणून विचार केला की जेवढी जी फुलं आपल्याला अवेलेबल होतील ती फुलं ठेवलेली आहेत मी देवाला पण आणि शेगडीला पण. स्वामीला भूक लागली ना तो चिवची खोडं हे करतो, चिवला डिवचत असतो सारखा, त्याला भूक लागल्यावर तो त्याला भूक लागलेली असते आणि तो चिवला डोचत असतो. त्याच्यामुळे मग विचार केला की पटकन आधी डाळीला फळं डाळ कुकर लावावा, मग नंतर त्यांना खाऊ घालून मग बाकीची कामं करावी.
आत्ता आवरली घरातली सगळी कामं, तरी अजून डाळीला फळणी द्यायची आहे. माझी आजची देवपूजा बघू शकतात, खूप उशीर झालेला आहे. फुलं आणायची आहेत, साधी सिंपल आहे.
कपडे ओले झाले असल्यामुळे कपडे बदलले वगैरे आणि नंतर इथं मग आता बाकीचे काम करत आहे, कारण की मी मुलांना आंघोळ घालते त्याच्यामुळे मग माझे कपडे ओले असतात होतात. त्याच्यामुळं मग मी विचार करते की आधी मुलांना आंघोळ घालावे मग बाकीची सर्व कामं करावे, कारण की त्यांना आंघोळ घातलं की मोकळं होतं, नाही तर दिवसभर मुलं तशीच बसतात पारोशे. त्याच्यामुळं त्यांना आधी आंघोळ घालून घेतलं. आज त्यांना आज डोक्यावरनं घातलेलं आहे. मी सांगितलं ना तुम्हाला, मी मुलांना पण लिंबू, मीठ आणि गोमूत्र टाकून आंघोळ घालते, चांगलं असतं ते, महिन्यातनं एखाद दोन वेळा घातलेलं तसं खूप छान असतं. त्याच्यामुळे मग मी ते तशा पद्धतीने आज आंघोळ घालून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मग मला आज भरपूरच उशीर झाला आणि आता मी डाळीला इथे फोडणी देत आहे, त्यांना भूक लागलेली आहे. तर मी डाळीला स साधी सिंपल अशी सप्पंक वरण बनवणार आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण याचाच वापर करून बनवणार आहे. साधं सिंपल बनवते मी मुलांसाठी, जास्त असा मसाला वगैरे वापरत नाही, कारण की ते अजून खात नाहीत तिखट वगैरे, म्हणून मी साधं सिंपलच बनवते. मी दोन लहान मुलांना घेऊन व्हिडिओ बनवते, ते इझी नाही आहे. प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. बघा तुम्ही पण विचार करून की मी दोन लहान मुलांना घेऊन व्हिडिओ बनवते आणि त्यातनं मुलं एवढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.